नॉनव्हेजच्या भाजीला तोड असणारी ही भाजी तुम्ही भाजीला कधी काही नसेल किंवा पाहुणे येणार असतील अशा वेळेस एकदम बेस्ट आहे ही रेसिपी. बोट अगदी चाटून पुसून खाली एवढी आवडेल. तर बघा, आपण सातपूरच्या पाटोड्यांसाठी जो बाखूर बनवला होता अगदी त्याच बाखूरपासून आपण ही दुसरी रेसिपी बघणार आहे. हा बाखूर मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेला होता. तर बघा, हा बाखूर कसा बनवला होता त्याची मी झटपट एकदा तुम्हाला रेसिपी सांगते. जर डिटेल रेसिपी हवी असेल तर सातपूरच्या पाटोड्यांचा व्हिडिओ बघायला विसरू नका. तर बघा, हा बाखूर बनवण्यासाठी सर्वात जास्त आपल्याला कांदे, कोथिंबीर आणि खोबरं लागणार आहे. तर मी इथे वीस ते पंचवीस कांदे घेतलेले आहे आणि कांदे आपल्याला अगदी लांब लांब आणि बारीक चिरून घ्यायचे आहे. तर बघा मंडळी, तुम्हाला जर अगदी एवढे लांब लांब आणि बारीक कांदे चिरणं शक्य नसेल तर तुम्ही चॉपरने किंवा खोबरं किसायच्या किसणीने देखील किसून घेऊ शकतात, म्हणजे कांदे अगदी बारीक चिरले जातील बघा. तर बघा, आता आपल्याला इथे कांदे चिरून झाल्यानंतर कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. यात आता हे कांदे आपल्याला मोकळे मोकळे हाताने करून टाकून आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. म्हणजे हे कांदे आपल्याला अगदी लालसर, त्याचा पूर्ण कच्चापणा जाईल असे आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर बघा, हे परतवलेले कांदे आता मी एका डिशमध्ये काढून घेते आणि यात आता आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी मी खोबरं घे किसून घेतलेलं आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर खसखस, तीळ, लाल तिखट, कांदा लसूणची चटणी, किचन किंग मसाला, हळद आणि मीठ लागणार आहे. तर सर्वात पहिले आपल्याला दोन तीन चमचे तेल टाकून त्यात आपल्याला खसखस मस्त अशी परतून घ्यायची आहे, अगदी कलर चेंज होईपर्यंत. त्यानंतर आपल्याला यात तीळ घालायची आहे. तीळ छान तडतडली की त्यात मी आता खोबरं घालणार आहे. हे खोबरं देखील आपल्याला मस्त लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर बघा, थोडंसं तेल अजून घालून घेते आणि त्यात आता आपण कांदा घालणार आहे जो आपण परतून घेतलेला होता. तर तो कांदा घालून देखील आपल्याला मस्त दोन पाच मिनटं परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यात मी घालते आहे मसाले, लाल तिखट, हळद, ला कांदा लसूणची चटणी, किचन किंग मसाला आणि चवीनुसार मीठ. तर हे दोन पाच मिनटासाठी आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यात घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यामुळे आपल्या बाखूरला एवढा जबरदस्त स्वाद येणार आहे आणि खायला देखील टेस्टी लागणार आहे. बघा, तर सध्या कांदे देखील स्वस्त आहे, कोथिंबीर पण येते आहे बाजारामध्ये, तर तुम्ही नक्कीच करून बघा. तर बघा, इथे आता आपला बाखूर तयार झालेला आहे. तर सर्वात आधी आमटीसाठी लागणारा मसाला बनवूया. त्याच्यासाठी दोन मीडियम कांदे सोलून घ्यायचे आहे आपल्याला, वरचं साल काढून घेतले आणि वरतून या प्रकारे आता चीर मारून घ्यायची आहे. तर बघा, म्हणजे कांदे अगदी लवकर मध्येपर्यंत आपले वाफले जातील. तर त्यासाठी मी आता इथे कांदे भाजायला जाळी घेतलेली आहे. तर जाळीवर आपले कांदे अगदी पटकन भाजले जातील. तर हे कांदे आपल्याला आतपर्यंत वाफले जातील तोपर्यंत भाजून घ्यायचे आहे बरं का मंडळी. आता हे कांदे भाजत असतानाच मी बाजूला खोबरं देखील ठेवणार आहे. तर खोबरं हे पटकन भाजलं जातं. तर बघा खोबरं हे आपल्याला लवकर काढून घ्यायचं आहे. थोडंसं काळसर झालं की लगेच काढायचं, कारण त्याला लगेच पेट धरतं. दोन मिनिटातच आपलं खोबरं एकदम मस्त भाजलं गेलेलं आहे. तर त्याला आता डिशमध्ये काढून थंड करायला ठेवू. तोपर्यंत आपले कांदे देखील आता वाफून घ्यायचे आहे. तुमच्या घरात जेवढे मेंबर असतील, तुम्हाला जेवढ्या प्रमाणाचं बनवायचं असेल त्या प्रकारे तुम्ही मसाला बनवा. आता मी इथे दोन व्यक्तींसाठी हा मसाला बनवते आहे. तर बघा मैत्रिणींनो, पाच मिनिटांमध्ये आपले कांदे मस्त आता झालेले आहे भाजून. तर आता यावर मी लोखंडी तवा ठेवलेला आहे, त्यावर थोडंसं तेल घालून यात आपल्याला जी धणे घालायचे आहे आणि धणे मस्त लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहे बघा. तर धणे अगदी लवकर लालसर होतात, तर त्यात भरपूर सारा लसूण घालून तो लसूण देखील आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. तर लसूण परतून झाल्यानंतर आता गॅस बंद करायचा आणि जे भाजलेलं खोबरं होतं ते थंड झालेलं आहे. तर त्या थंड झालेल्या खोबऱ्याची मी आता चाकूने बारीक तुकडे करून घेणार आहे, म्हणजे मिक्सरमधून अगदी लवकर वाटले जातील. तर बघा आता मिक्सरमध्ये भाजलेला मसाला, आलं, कढीपत्ता, जिरं, लाल तिखट, घरगुती मसाला आणि कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घाला म्हणजे टेस्ट खूप छान येते. तर आता हे सर्व आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. वाटल्यानंतर मसाला असा दिसणार आहे. तर मैत्रिणींनो, हा मसाला अगदी चिकन वाटायचा आहे आपल्याला. त्यासोबतच इकडे बाखुरीही तयार आहे. तर आता आपण मोदकासाठी पारी बनवूया. त्याच्यासाठी मी एक वाटी बेसन, अर्धा वाटी आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घातल्यामुळे आपलं जे काही मोदकाचं पारी बनवणार आहे, सारण बनवणार आहे, वरचं कवर, तर त्याला अगदी चिकटपणा येईल, त्यामुळे आपले मोदक हे तुटणार नाही. तर बघा आता याच्यामध्ये मी लाल तिखट, हळद, मीठ आणि दोन चमचे तेल घालून मस्त आपल्याला व्यवस्थित मोहन देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालून आता याचं आपण घट्टसर पीठ मळून घेणार आहे बघा. तर बघा आता इथे घट्टसर पीठ मळून झालेलं आहे. तर याला आपण तेल लावून दहा मिनिटासाठी रेस्टला ठेवणार आहे. या दहा मिनिटामध्ये मी साईडला मस्त खमंग अशा बाजरीच्या भाकरी बनवून घेते. तर बघा दहा मिनिटानंतर आपलं पीठ आता मस्त मऊसर झालेलं आहे. तर भाकरी देखील झालेली आहे. तर मस्तपैकी झटपट भाजी झाली की जेवायला बसता येईल. तर बघा जे आपण पीठ मळलेलं होतं त्याचे मी सारखे दोन गोळे बनवून आता हे आपल्याला मस्त पोळी लाटून घ्यायची आहे. तर ही पोळी लाटताना एकदम जाडसर पण नका ठेवून एकदम बारीक पण नाही करायची आहे. तर बघा पोळी लाटून झाल्यानंतर मी एक वाटीचं साचा घेतलेला आहे. तर याच्याने आपल्याला आता मोदकासाठी पारी बनवून घ्यायची आहे, म्हणजे आपले मोदक एकसारखे दिसतील. बघा हातात घेतल्यानंतर ही पारी मला जराशी जाडसरच वाटली, तर मी तिला पुन्हा एकदा थोडंसं लाटणं फिरवून घेतलं. तर बघा आता मस्त पातळ झालेली आहे. तर यात आता आपण मध्ये बाखूर भरणार आहे आणि साईडने अगदी आपण जसे उकडीचे मोदक किंवा तळणीचे मोदक करतो त्याप्रमाणेच आपल्याला मस्त पाकळ्या करून घ्यायच्या आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने सुबक असे मोदक आता आपले बनलेले आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे आणि खायला इतकी चविष्ट लागते मैत्रिणींनो, एकदा करून बघा. तर ह्या प्रकारेच आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने मोदक बनवून घ्यायचे आहे झटपट. मोदकाच्या ऐवजी तुम्ही याला करंजीचा आकार किंवा मोमोजचा आकार देखील देऊ शकता, त्याच्याने देखील अगदी छान दिसेल तुमची आमटी. तर बघा आता इथे मी मोदकच सगळे बनवून घेणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला झटपट असे सर्व मोदक बनवून घ्यायचे आहे. तर दुसरी देखील पोळी लाटून मी तिचे देखील सर्व मोदक बनवून घेतले. तर बघा इथे दहा मिनिटांमध्ये आपले मस्त असे मोदक लाटून तयार आहेत. शेवटची स्टेप म्हणजे आता आपल्याला आमटीला फोडणी द्यायची आहे. त्याच्यासाठी मी कढईमध्ये इतर भाज्यांपेक्षा थोडं जास्तीचं तेल घातलं आणि त्यात वाटलेला मसाला घातला आहे. तर तेल थोडंसं गरमच हवं बरं का मैत्रिणींनो. तुम्हीच दोन प्रकारे भाजी करून बघा, एकदा गरम तेलामध्ये आणि एकदा कोमट तेलामध्ये मसाला सोडून बघा आणि तुम्हाला कोणती भाजी आवडली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर बघा आता इथे मसाला मस्त भाजला गेलेला आहे आपल्याला. तर मी इथे मीडियम गॅसवर मसाला भाजून घेते आहे. तर मसाला भाजला गेलेला आहे हे कसं ओळखायचं, तर बघा आपण चमच्याने मसाला हलवत असताना जर तो दाणे दाणे झाला आणि चमच्याने तो आपण जेव्हा खाली टाकतो तेव्हा तो लवकर पडला तर समजायचं की आपला मसाला भाजला गेला आहे. आणि तिसरं म्हणजे आपल्या मसाल्यांना साईडने बघा तेल सुटलेलं आहे, अगदी तसंच तेल सुटलं म्हणजे समजायचं की आता आपला मसाला भाजला गेला आहे व्यवस्थित. तर तर त्यात आता आपण पाणी सोडूया. पाणी सोडताना मी जे मिक्सरमध्ये मसाला वाटलेला होता त्या मिक्सरमध्येच पाणी घालून आपल्याला पाणी सोडायचं आहे, म्हणजे आपल्या मिक्सरला वाटलेला मसाला देखील निघून जाईल. तर बघा पाणी सोडल्यानंतर आपल्याला हे मसाले थोड्या वेळ असेच मीडियम फ्लेमला ठेवायचे आहे, म्हणजे मसाल्यांना छान असं तेल सुटेल आणि आपल्या भाजीला खूप मस्त अशी तरी येणार आहे. तर बघा आता मस्तपैकी मसाल्यांना तेल सुटलेलं आहे, इकडे मोदकही तयार आहे. तर आता आपण काय करू, दोन पाच मिनिटानंतर यात आपल्याला पाणी सोडायचं आहे. तुम्हाला जेवढी आमटी बनवायची आहे तेवढं पाणी सोडून घ्यायचं आहे. बघा आता आमटीला उकळी आली म्हणजे आपण पुढची प्रोसेस करूया. आमटीमध्ये आता मीठ घालायचं आहे, पण मीठ घालताना एवढी काळजी नक्की घ्या की आपण बाखूरमध्ये आणि मोदकाची पारी बनवताना पीठ मळताना आपण त्यात मीठ घातलेलं होतं, तर त्याच्यामुळे मीठ हे प्रमाणामध्ये घाला. आता भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि तरी देखील भरपूर आलेली आहे. तर उकळी आल्यानंतर आता आपण हे तयार मोदक आता आपण आमटीमध्ये सोडणार आहे. पण आमटीमध्ये मोदक सोडताना अगदी आपल्याला हळूवार सोडायचे आहे आणि गॅस मी इथे मीडियम फ्लेमला ठेवलेला आहे. तर बघा आता आपले जेवढे मोदक दिसत आहे ना तर ते भाजीमध्ये उकळताना ते अगदी फुगून जातील एकदम छान. हे मोदक आमटीमध्ये सोडल्यानंतर पाच ते दहा मिनिटांमध्ये मस्त शिजून जातील पूर्ण. तर बघा आता आपण जेव्हा आमटीमध्ये सोडलेले आहे मोदक तेव्हा आपली आमटी ही थोडीशी पातळ आहे, पण जशी जशी उकळी येईल आणि मोदक शिजतील तसं तसं आमटीला दाटसरपणा येत जाईल. शेवटी कोथिंबीर टाकून गार्निश केलं, झालं अशी आपली ही तोंडाला पाणी सुटेल अशी झणझणीत गावरान मोदकाची आमटी तयार. तर तुमच्या घरी कोणत्या नावाने ओळखलं जातं हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.